चला आता विचारून घेऊ कोणाला थंडी ताप काही येतो का काय. हाय कोणी ताई?
आहे ना, आम्हीच आहे ना.
हा तुम्ही आहे, पण मग घरात कोण कोण आहे?
कोण नाही, मी आहे, मानावर आहे.
हा का? किती मुलं वगैरे किती आहे? मग वयस्कर माणसं किती आहे?
वयस्कर माणसं कोणीच नाही राहिले, त्यांना आम्ही वाट लावलं.
वाट लावलं?
हा.
अच्छा, म्हणजे म्हातारा कोतारा नाही बा.
गेले ते. हं.
बरं, किती किती मुलं किती आहे?
मुलं आहे मला 8.
हा, 8 मुलं?
हं.
बापरे, बरं 8 मुलं. तेच मुलं मुलं किती आहे? मुलं किती, मुलं किती?
मुलं आहे 3 आणि मुली आहे 5.
बरं, 8 मुलं?
हं.
अरे याच्या म्हणता 8 मुलं म्हणजे तुम्ही मला येड्यात काढताय काय?
हा, मला 8 मुलं आहे ना.
काय बोलताय, मजा करताय काय डॉक्टर?
नाही ना, खरंच ना, जे खरं आहे तेच सांगू ना.
अहो माझी 15 वर्ष सर्व्हिस झाली, आता 15 वर्षात मी एवढ्या घरी जातो, मला आजपर्यंत कोणी म्हणलं नाही 8 मुलं.
हं. हं.
तुम्ही खुशाल मजा करताय
अहो आमचे हे ना लई पेताडे,
म्हणजे प्यायचं नाही तर काय संबंध, मग तुम्ही ऑपरेशन करून टाकायचं.
लई दारू पेत्या. ऑपरेशनचं तर मला लई भेव वाटत ना.
काय तमाशा.
मग नुसती दिसायला अशी जाडी जुडी बाई दिसते, पण मला लई पॉइंटने रक्त कमी सांगितलं.
हां, पोरं कुठे आहे? पोरं कुठे आहे?
पोरं गेले बालवाडीत.
एवढे बी बालवाडीत?
नाही, काही शाळेत गेले ना.
अच्छा, म्हणजे ते लहान लहान बालवाडीत गेले बा.
हा, जे 2-3 आहे जरा.
आता बंद आहे ना?
नाही ना, मग ऑपरेशनच नाही ना होईल.
अजून बी काय, अजून बी काही आहे काय?
आहे ना एक अजून.
म्हणजे 9.
9.
बरं, कोणाला काही थंडी ताप वगैरे?
पोरं पडा ते बाई आजारी सारखेच.
हा का?
हा,
काय गोळ्या बिळ्या पाहिजे का मग?
गोळ्या बिळ्या द्या ना पोरांना मग.
बरं, गोळ्या बी देतो. हं?
हम्म.
म्हणजे पोरायचं तुम्ही आता बंद करा.
आता ते का ना बंद करू, मग ऑपरेशनच नाही होईल.
अहो काहीतरी प्रोटेक्शन घ्यायचं.
आता प्रोटेक्शन काय, तो माणूस दारू पितो आणि तो दारू प्यायल्यावर त्याचं ऐकलं नाही तर तो मला मारितो.
अहो, आजकाल आजकाल लॅमिनेशन वगैरे तर करून घ्यायचं
आता ते लॅमिनेशनचं मला जिंदगीत काय माहिती नाही बाई, तुमच्या सारख्यांनी सांगितलं ना आणून दिलं तर मग करीन बाई.
नाही का? आहे आहे आमच्याकडे आम्ही देत असतो काही काही ठिकाणी.
म्हणजे ते काय करायचं?
मी देतो त्याला आता, करून बिरून नाही दाखवत मी काही. तो आला का त्याला त्या बरोबर करून घेतो.
हं हं हं.
घ्या.
म्हणजे ही खायची वस्तू आहे का काय?
नाही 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 नाही, खायची वस्तू नाही, खाऊ पिऊ नका बरं का.
वस्तूला लावायची वस्तू आहे का?
हा, ते थोडं ते आला तुमचा नवरा त्याला दाखवते, बरोबर करून घेईल.
हं, त्याला माहिती. चालेल मग आता ये, मग मी वापरायचं का त्यांनी वापरायचं?
हा, अहो त्यांना द्यायचं, तुमच्या नवऱ्याकडे द्यायचं.
हा, पण ते तर सुधीतच नाही राहतो.
हा, मग नाही आता काय सांगा आता, कपडे घालून घ्यायचे मग त्यांना, असं कपडे घालून घ्यायचे.
ते सुधीत नाही राहत मग. हा का?
हा, म्हणजे जर कपडे नसले तर माणूस कसं दिसतं, मग त्याच्यावरती असं कपडा येतो वरचा, हा लावून घ्यायचा कपडे.
हा हा का?
जसं आपण तुम्ही लहानपणी कसं बन्यान घालताय, हा शर्ट घालताय, असं ते घालून घ्यायचं तिथं.
बरं होईन बाई मग. हा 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 हा. अच्छा, त्याला चड्डी घालायची म्हणा ना मग.
हा हा, चड्डी घालायची. हा, येस येस, हा
तेच ना, ह्या चड्डीत नसला तरी चालेल, पण त्याला चड्डी घालायची.
हा हा हा, पहा बरं का, व्यवस्थित घाला.
समजलं. घालीन बाई, आता काय करू बाई, नाही तर मग तो मला परत तारीख टिपायला लावीन.
हा,
आता हे खाली होतं नाही तर कुठं परत दुसरं तयारी करीन.
नाही नाही नाही, तुम्ही तेवढं आठवण करून करा. आणि आता शक्यतो आहे ना, आता काय बोलावं तुम्हाला, तुमचं आता नववा पोरग आहे म्हणल्यावरती माझं बी डोकं काम करीत नाही.
अहो नवं म्हणजे मला डॉक्टर काय सांगू, मला कॅल्शियमच नाही राहिलं.
हा ना, ते मग तुम्ही थोडस माघार घ्यायची ना थोडीशी.
मी आता काय माघार घेऊ, लय मारितो तो लोतपाड्या, इतका मारितो का बास, नुसतं तोंड आणि तीन सुजून ठेवितो.
हा
आता मागच्या हप्त्यात या बा इकडे हे डोपरं सुजावले.
पहिलीच. हा
काय सांगू तुम्हाला, काम तर चुकत नाही.
नाही तर
एकाला अंगडा आहे तर चड्डी नाही, चड्डी आहे तर बनेल नाही. काय सांगू माझ्या पोरांची तमाशा.
अहो अशा वेळेला पाठ करून झोपायचं मग तुम्ही.
अहो त्याच्या पाठ केली तर बाई त्याला काय हो, त्याला त्याचं काम पुरं करायचंय. पाठ करा नाही तर पोट करा, त्याला दोन्ही बाजू सारख्याच.
मग तुमचं पार
चित्त त्याची न पट्ट त्याची, तो काय ऐकतो का?
8 पोरं म्हणलं तुमचं पहिलीपासून तर 8वी पर्यंत लगातार असं
नाही, पहिलीपासून तर आठवी पर्यंत नाही, 2 वर्ष तर मीच बालवाडी लावून धरली. बालवाडीच माझ्या पोरांमुळे चालते, काय सांगू तुम्हाला.
डायरेक्ट तुमच्या पोरामुळं.
मग आता तुम्ही म्हणते हे शासनाचे हम दो हमारे दो, आता मायवाली अख्खी टीमच तयार झाली तुम्हाला सांगते.
तुमचे थांब दोन तुम्हाला 9 झाले आता ते.
मग आता 9 अजून 2 केले का झाली क्रिकेट टीम.
काय ताई थांबवा कुठेतरी थांबवा, अशा ना तर लोकसंख्येचा विस्फोट होईल माहिती आहे का?
आता काय थांबवावा? अहो मला गंज वाटत त्यांना थांबवावा, मी बी थांबून घ्यावा. मी माई थांबायची तयारी, पण तो बिरेकच नाही लावीत.
काय करावं आता तुम्हाला.
बरं पोरांचे बी तुम्हाला सांगते, मी कामाला जात नाही, तो कामाला जात नाही.
बरं एवढा उपाय करा.
पोरं जात्या, पोरं भात घेऊन येत्या, तिडं खात्या, आम्हाला पोटभर घरी घेऊन येत्या.
बरं तुम्हाला आता हे पाकिट दिलं ना, याचा एवढा उपाय करा.
हा आजच करते बाई उपाय.
हा नाही नाही तर मग तुम्हाला गोळ्या देतो, ते कामच करणार नाही मग.
पण मग नुसते मीच गोळ्या घेत राहू, मीच ऑपरेशन करू, त्यालाच असं गोळ्या द्या का त्याचं कामच नाही झालं पाहिजे.
नाही ते नवऱ्याला घालायचे ना. हा मग तेच करू मग, एवढ्या वेळेस द्या, पुढच्या वेळेस आलं पुढच्या महिन्यात मग देतो बाकी.
हा मी त्याला काय म्हणले, तोयवाला 2च टाक्याचं ऑपरेशन आहे, तू कर.
हां
पण तो म्हणतो नाही, मला 500 रुपये दे 10 रुपयाला, मग मी ऑपरेशन करतो.
या खायचा तमाशा.
आता मी कुठून देऊ?
नाही नाही तुम्ही काहीतरी करा.
आता तुमच्यासारख्याला जर हे जर थांबवायचं असेल तर तुमच्यासारख्याने 500 रुपये द्यावा त्याला, आणि मग त्याच्यावाली करून आणावं नसबंदी.
बरं पाहू पुढच्या वेळेस जर भेटला ना देईल.
हा तेच ना.
आता मी काहीतरी केलं नाही तर गोड बोलून दारू प्यायची निमताने,
आता हे काम तुमचंच आहे ना हो, सरकारची ही टीम बंद करणं, लोकसंख्या.
हा दारू प्यायची निमताने दिले बरं का, आणि तिकडेच कट करून आणील असं करतो.
हा तुम्हाला लोकसंख्या जर बंद करायची असेल आणि तिचं निर्मूलन करायचं आणि त्याला तुम्ही 500 द्या, तो लगेच करेन.
हां नाही तुमचं ना आता मी तुमचं याच्यावरती असं हा तुमचं याच्यात आहे ना मी चौकट करून ठेवतो ना, अजून डॉक्टर सल्ला करतो सांगतो तुम्हाला.
माझं एकदम हेडला नाव घ्या पोळवर. हा पण थांबवा हो आता, हे 9 आहे, मग आता ताकदच नाही तुम्हाला सांगत, काहीच नाही राहिलं.
नाही थांबल थांबल तू काय राहिले तुमच्यामध्ये ना. हा ना घ्या काळजी घ्या मग. हा का लावा बरं तेवढं वापर करा.
हा हा करते वापर, आता जाते मी घरात.
गजरे,
आव
तू काय करते म्हणजे?
काय नाही बाई, काय नाही हो.
तू काय तांगडे फाकून चालत?
मग आता काय करू, जशी जशी दिवसभर राहील तस तसं मा दुखू राहिलं.
तुला माहिती आहे ना, मी आलो आणि मला खुश करायला लागत होता.
काय हा खुश करायला लावत लागत. पण तो डॉक्टर आला होता, त्या डॉक्टरने हे दिलं, तर ते काय म्हणते त्याला लॅमिनेशन का काय, तर ते लावीत जा म्हणे, त्याने पोरं नाही होणार म्हणे तुम्हाला.
काय म्हणजे कसं करता येईल, कसं करता येईल? मग वाहून दे ना बरं. आपल्याला किती झाली आता?
हम्म हा
ते 8 आणि 9 आणि आज होऊन द्यायचे 2, म्हणजे 11 झाले पाहिजे.
अहो पण तो 11 गंज होऊन द्यायचे, पण मी का काय कुत्री बित्री का काय, मला सारखे तुम्ही पोरच काढीत या.
बस चाल ना,
अहो काय येडे झाले तुम्ही.
मला कळले का नाही कळले?
हा तुम्हाला पिऊन आला का तेवढा दनसळ भरलाय.
चल चल.
चला
काय यार, एक वापरते ना इकडे, तिकडे काय आला हे एक वापर तिकडे.
नाही म्हणावा तर मोकार ठेशी तो का आला इकडं.
जरा हे घ्या पहिले.
हे काय?
हे लॅमिनेशन.
काय पाहिजे?
ते लावायचंय ना.
पाहुणा दाखवतो घरी काय?
अहो चड्डी चड्डी घालायची त्याला.
चटे चटी काय मी का बारीक पोर आहे का?
तुम्ही नाही लहानी चड्डी ती काला खोली त्या काय नू मी करते बरोबर.
थांब तर खरी. अरे लबर रे.
हा राहू दे, लावा ते.
अरे ते लबर कसं काय लावायचं?
तुम्ही लावा ना गपचीप.
हे लाय मग तू आता ला.
मला नाही येत लावता,
मग खाऊन बाय बरं कसं लागत?
मला लाज येते.
हा लाज येते मग माल नाही लाज येते.
तुम्ही लावा.
बघ त्याला काय होते?
पोरं नाही होती म्हणे.
फोन होते ना.
हा लावा.
वाहू दे ना पण तुला पोर काय.
नाही मला नाही होऊन द्यायचे बाई, आता मला ताकद नाही. तुम्ही लावा ना, आवरा ना, लावा.
हं? यायला तुझी लहान बाबा, तू जावं लागेल इथं, पाहिजे कुणी तरी.
काला कोण पाहते तिथेच लावा.
हे इथं लई ते होतं रे चिकट चिकट.
लावा बाई, मी बी जिंदगीत कधी पाहिलं नाही, सांगितले डॉक्टरना. आता हे तर राहून नाही राहिलंच आहे, तुम्हाला सांगते.
मग पै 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 ये नको तू आता लाव.
मग हे तुम्हाला नसेल लावायचं ना तर ये ये प्रॅक्टिस करायला दिली, त्याची प्रॅक्टिस तरी करू, म्हणजे पुढचं होणार नाही.
हा तू अगं तुला लाव ना मग.
आता हे राहून नाही राहिलंय. हे गंज आता आठवं टाकलं, नववं आटाकलंय.
मी काय तो तुला लाव, मला नको.
मला नाही तुम्हाला.
मला नको बाई, मला नाही असं आवडत.
हा तुमचा परुकाळ आहे, मा नाहीये.
चल येडाव नको करू.
काय चावळा त्या काय नु.
चल चल येडाव नको.
अहो काय येड्यापणा करते ये बाई.
येडाव नको करू.
आ अहो मा पोट पोट दुखत, काय करावं अगं बाई. ए बाई, अहो हा येडे का तुम्ही काही? अहो पोटात पोर आहे. आ बापरे, अहो काय दारू पिते आणि काय तमाशा घाली ते. हा बाद झालं सारखा वा बाजूला. फार त्यांना धनसळ भरला येडे. फार नको नको केलं या माणसानी.
निघा.
हा
अजून एकदा झालं असतं.
काय येडबीड लागलं का? काय डोकं फिरलंय तुमचं? काही काही डोकं फिकं फिरलंय का तुम्हाला?
काय?
ही निवळ धनसळ भरला येडे, धनसळ भरला धनसळ.
हं? आता नको का परत?
आता काला तुम्ही बाजूलाच वा बरं मापासून.
संध्याकाळी परत.
काला संध्याकाळी तुम्ही पार जवळ येऊ येऊ हा परुकाळ करून ठेवलाय. कवर त्या बालवाडीच्या भातावर दिवस दिवस काढायचे. मला माहित नव्हता असा माझा संसार होणार आहे म्हणून.
मला 50 रुपये दे अजून नाही.
मी नाही रिकामी 50 रुपये द्यायला कुठून देऊ?
मग सकाळी त्याच्या का उसले 50 रुपये गेले एक जणा का.
हा
येतो पिऊन येतो आणि उद्या ना आपण एकदा.
तेवढा दनसळ झालाय निवळ. हे का काय कुत्र्याच्या पोटचं आहे का काय काय माहिती बाई. आला का नुसतं तंगडी टाकीत, आला का नुसतं तंगडी टाकीत बाई. मला तर नको नको झालंय. काय करावं आणि काय नाही. डॉक्टरनं मला रक्त कमी सांगितलं, नाही तर मीच घेतलं असतं ऑपरेशन करून बाई. काय करावं काय माहिती. निवळ बाई माणसाला आडनाव झालं. मी तर पार गोदड्या शिव शिव पार जाम झाले. मला असं वाटतं याचं शिवून आणावा का काय काय नु. यालाच गोदडीवाणी दोन टाचे टाकीते, याला मी बरी घालीत, याला पक्की दारू पाहिजे ते आणि यालाच सरकारी दवाखान्यात नेते. हा मी तर आता हेच डोकं चालविते बाई. बाई माणसं जीवाला लय टेन्शन येडे, खरंच लय टेन्शन आहे, नकोच आता.